नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Marathi Shorts Guru या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे ते. तर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर म्हणजे कॉमेंटसुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला इथं गुगल सर्चमध्ये तुम्हाला इथं UIDAI search करायचे आहे. नंतर UIDवर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं भाषा निवडायची आहे, इंग्लिश सिलेक्ट करा. इथं बघू शकता. नंतर तुम्हाला असं पेज येणार. नंतर खाली स्क्रोल डाऊन करून घ्यायचं, बघू शकता तुम्ही इथं. नंतर खाली स्क्रोल डाऊन करून घ्यायचं, तुम्ही बघू शकता इथं. खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला इथं दिसून येणार, बघू शकता इथं सर्व काही तुम्ही वाचून घ्यायचं आणि तिथं क्लिक करायचं आहे. तुम्हाला मी नंतर सांगतो. तुम्हाला बघू शकता इथं खाली स्क्रोल डाऊन करा आणि चेक आधार व्हॅलिडिटी याच्यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं तुमचा आधार कार्ड नंबर कॅप्चा टाकायचा आहे. बघू शकता इथं तुमचा आधार कार्ड नंबर कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला प्रोसीड करायचे आहे. तर आपण कॅप्चा फिल केल्यानंतर इथं प्रोसीड करूया. बघू शकता तुम्ही इथं प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला दिसून येणार की तुमच्या आधार कार्डला कोणता मोबाईल नंबर लिंक आहे. तुम्हाला इथं 3 क्रमांक दिसून येत आहे, 915. तुम्हाला दिसून येत आहे तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे 95 वाला. तर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.